we तालुक्यातील ग्रामपंचायत हद्दीतील सातेरजी बोंबटकरपाडा कातरपाडा आदी गावांकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेला पूल हा शेवटची आहे सरपंच गायकवाड यांनी शासनाने याची दखल घेऊन सदर पूल हा नवीन पूल लवकरात लवकर उभारा अशी मागणी केली आहे याबाबत किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सांगितले की किहिम ग्रामपंचायत हद्दीतील सातिरजे गावाकडे जाणाऱ्या किहीम व सातिरजे ग्रामपंचायतीला सदर रस्त्याने जोडणारा तसेच खूप वर्षांपूर्वी बांधलेला हा जुना पूल आहे हा पूल आज जीर्ण अवस्थेत झालाय या पुलाचे प्लास्टर गळून पडत आहे यामुळे पुलाच्या जागोजागी लोखंडी सळ्या बाहेर पडून मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही या पुलावरून सातेजे बोंबटकर पाडा कातळपाडा आदी गावातील शाळेतील विद्यार्थी ग्रामस्थ अवजड वाहने आधी मोठ्या प्रमाणात ये करत असतात पावसाळ्यात समुद्राच्या भरतीत जर मोठा पाऊस पडतो तेव्हा या पुलावरून पाणी जाते यासाठी शासन त्वरित त्वरित देऊन हा पूल नवीन व जास्त उंचीचा बनवा अशी मागणी करीत आहे नमस्कार गुरु ग्रामपंचायत तुम्ही पाहत असाल हा जो पुलाचीतून जो रस्ता येतो सातिजी साइड जाणारा म्हणजे गुरु ग्रामपंचायत किम हद्दीतील आमची शेवटची हद्द आहे हा साइडचा हा जो जस्ता पूल आहे तो जोड रस्ता म्हणून सातिजी पुलाला जोडला जातो आणि हा पूल अत्यंत याचा म्हणजे पडण्यासाठीच आता आलेला आहे याच्यावरनं केव्हाही कधी तो पूल पडू शकतो आणि अपघात होऊ शकतो कारण की गेले कित्येक वर्ष हा दोन्ही ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत केम सातेरजे असं जोडणारा पूल आहे आणि ह्याच्यावर नेहमीच वर्दळ असते शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा इतर राहणारे सगळे ग्रामस्थ आहेत तुमचं बोंबडकरपाडा सातेजे कातळपाडा ही सगळी जी लोकं आहेत ह्याच रस्त्याचा वापर करत असतात शिवाय शालेय विद्यार्थी वापर करत असतात तर सदरचा पूल हा नितकृष्ट झाला असून तो केव्हाही पडेल तर माझी शासनाच्या दप्तरी विनंती लवकर आहे की लवकरात लवकर मान्य जिल्हाधिकारी व यांनी पाणी करून हा पूल पुलाचं काम पावसाळ्याच्या पूर्ण करावं कारण की जेव्हा भरती ओटीचं पाणी जेव्हा जमतं त्यावेळी ह्या पुलाच्या वरून देखील पाणी जातं त्यामुळे ह्या पुलाची उंची देखील वाढ वाढवावी लागेल त्यानंतर आर्थिक तरतूदीसुद्धा म मोठी करावी लागेल जेणेकरून हा मोठा ब्रिज तयार झाला तर याचा दोन्ही गाड्या एका वेळी जातील मोठमोठ्या गाड्या दोन्ही वेळा एका वेळी ये जा करतील अशा पद्धतीचं मोठ्या स्वरूपात त्यांनी बनवला पाहिजे जेणेकरून ह्या आमच्या सर्व हद्दीतील ग्रामस्थांचा हा प्रश्न मार्गी लागेल